बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग अठरावा. एकूणच निवडणुकीची चर्चा वेगवेगळ्या अंगानं गावभर सुरू होती. शेवटी प्रत्यक्षात निवडणुकीचा दिवस उगवला. गावातले झाडून सगळे पुरुषच काय, बायकासुद्धा काही मोठा पराक्रम करायला निघाल्यासारख्या मत द्यायला निघाल्या. त्यांच्या दृष्टीनं हा पराक्रमच होता. हे एक छोटंसं युद्ध होतं आणि त्यांना ते जिंकायचं होतं. या युद्धात खरा शत्रू पाटील होता. तो सगळ्यांचाच शत्रू होता आणि बाकीच्या उमेदवारांपैकी प्रत्येकाचे शत्रू वेगवेगळे होते. आपापल्या सोयी गैरसोयीनुसार, विचारसरणीनुसार आणि मानसिकतेनुसार हितसंबंध जोडलेले किंवा तोडलेले होते. या जोडण्या तोडण्याच्या प्रमाणात त्यांचे मित्र आणि शत्रू ठरलेले होते. मित्रांना जिंकवावयाचे होते आणि शत्रूंना हरवावयाचे होते. नव्हे, प्रत्येकाने ते ठरवलेलेच होते. त्यामुळं गावात शंभर टक्के मतदान झालं. निकाल ऐकायला सगळा गाव उत्सुक होता. निकालानंतर कुणाची दिवाळी असणार होती तर कुणाची होळी असणार होती. आपापल्या मनात सगळे अंदाज बांधत होते, एकमेकांशी चर्चा करत होते. मात्र प्रत्येकाच्या बोलण्यात एक गोष्ट समान होती, ती म्हणजे पाटील पडणार, पाटील हरणार. आणि झालंही तसंच. मतमोजणी झाली, निकाल जाहीर झाला. अक्षरशः धुव्वा उडाला. पाटलाला सगळ्या गावाने मिळून धुतलं, आपटून आपटून जणू बडव बडव बडवलं, चांगलंच धुपटून काढलं. फक्त चार मतं पडली होती. सगळ्या गावालाच काय, पाटलालाही आश्चर्य वाटलं. आपल्या स्वतःच्या घरातच पाच मतं असताना आपल्याला चारच मतं कशी पडली? पाटील ही वैतागला, चिडला. गावानं गद्दारी केली पासून मतमोजणीच बरोबर झाली नाही इथपर्यंतच्या शंका त्यांनी काढल्या. पण काहीच उपयोग नव्हता. बायको, मुलगा, सून आणि म्हातारी आई यांना तर त्यांना धारवरच धरलं. सगळ्यांनी मतं मलाच दिली ना हो? त्यानं विचारलं. नुसतं विचारलंच नाही तर चाबकाचा फटकारा मारावा तसा जाब विचारला. आवाजात राग, चीड, संताप, दुःख, फसवलेपणा आणि अविश्वास टिच्चून भरला होता. डोळे लाले लाल झालेले, नाकपुड्या थरथरत होत्या. ओठावरची मिशीसुद्धा आक्रमक झाली होती. पाटलाचा अवतार बघून आता याला कसं शांत करावं कुणाला समजत नव्हतं. घाबरले चौघे समोर उभे, चौघेही घाबरलेले, चिडे चुप.
काय बोलायचं? काही क्षण असेच गेले. शेवटी पाटलाची बायको पार्वतीबाई भ्यालेल्या सशासारखी भेदरून म्हणाली, अहो आम्ही घरची माणसं, मग आम्ही आमची मतं दुसऱ्याला कशाला देऊ? तुम्हालाच दिली की मतं. होय आबा, आईचं बरोबर आहे, मुलगा म्हणाला. आम्ही सगळ्यांनी तुम्हालाच मतं दिली, मग ती चारच कशी झाली? ह्या ह्या म्हाताऱ्यानं चुकीच्या नावापुढे शिक्का मारला असेल. आपल्या आईकडे रागारागानं बघत पाटील म्हणाले, हजारदा सांगितलं माझ्या नावापुढं असल्या बैलावर शिक्का मार, नीट बघ, बघून शिक्का मार, तर घातलाच गोंधळ. हं, का नाही डोसकं चालवलंस? तुझ्यामुळं किती बेअब्रू झाली माझी. गावात तोंड दाखवायला जागा ठेवली नाहीस तू. अडाणी तर हायसच, पण आंधळी बी झालीस काही? तुला एवढा बैल दिसला नाही वई? हं? शिक्का माराय तुला एवढा बैल दिसला नाही का? हात थरथरला तुझा? आ का का केलीस असं हे? लेकाची जरा बी काळजी नाही वय तुला? आता काय करू? जीव देऊ काय कुठेतरी जाऊ नये? तूच सांग, गावाला तोंड कसं दाखवू? घरातनं बाहेर कसा पडू? बोल की. आता का दातखिळी बसली? सगळ्या गावावरचा राग पाटील आपल्या म्हाताऱ्या आईवर काढायला लागला. आईच ती बिचारी गपगार बसली. आयुष्यभर पाटीलकी भोगलेल्या आपल्या लेकाला निवडणुकीत हरल्याचं सहन होईना म्हणून तो आपला राग आपल्या आईवर काढतोय. आपल्या आईवर राग नाही काढणार तर कुणावर काढणार? काढू दे राग, काढू दे, बोलू दे, चिडू दे, बडबडू दे, रडू दे आणि मग एकदाचा शांत होऊ दे. असा विचार करून म्हातारी चुपचाप बसली. लेकाचा राग शांत व्हायची वाट बघायला लागली. पाटील डोकं धरून खाली त्यांच्या समोर जमिनीवर बसला. गुडघ्यात मान घालून बसला. अशा भिजलेल्या ढेकळागत बसल्या लेकाला तिनं कधी बघितलं नव्हतं. तिला लेकाचं हे रूप बघवत नव्हतं. एवढा लाचार लेक तिने कधीच बघितला नव्हता. मुलाला समजावण्यासाठी त्याच्याजवळ जाऊन त्याच्या डोक्यावरून हात फिरवत ती म्हणाली, जाऊ दे, सोड बाळा, कशाला एवढं मनाला लावून घेतोस? शांत हो, शांत हो. कसा शांत हो?
कसा शांतू? म्हणून त्यानं तिचा हात एका बाजूला ढकलला. रागामुळे हात इतक्या जोरदार ढकलला गेला की ती एका बाजूला कलंडलीच, पडली. पुन्हा उठून बसली. म्हणाली, माझ्यावर कशा पायी राग काढतोस? माझं काय चुकलं एवढं? काय चुकलं? तू तू तुझ्यामुळं मला चारच मतं मिळाली. चार, पाचवं तुझं मत नाही मिळालं मला. तो चिडला तशी तीही चिडली. तिलाही रागच आला. एकतर हा आपल्यावर अविश्वास दाखवतोय, याचा राग आणि गावचा राग आपल्यावर काढतोय, आपला अपमान करतोय याचा राग. तिला समजत नव्हतं. चारच मतं मिळाली, त्याचा ह्याला एवढा राग काय यावा? पाच मतं पडली असती तरी ह्यो हरणारच होता, जिंकणार तर नव्हताच. मग ह्याला आपला एवढा राग काय यावा? तरी आपला राग आवरून ती त्याला बसल्या जागेवरून उठवण्यासाठी म्हणाली, जाऊन देल, उठ बघू. ती पुढं आपल्या सुनेला म्हणाली, जा बाई, चहा ठेव जा, चहा दे त्याला, बरं वाटेल चहा पिल्यावर, डोसकं जरा शांत होईल. चहा कशाला? इक दे इक मला, इक. मरून जातो एकदा, जगून काय करू? ज्याला आपल्या घरातली बी मतं मिळत नाही त्यानं जगायचं कशाला? लोक हसत असतील गावात, टिंगल करीत असतील, म्हणत असतील अरे पाटील निवडून यावा असं त्याच्या घरच्यांना सुद्धा वाटत नाही. म्हणजे बघा आता, लोक ठोसलं मारत असतील, टाळ्या वाजवीत असतील, आणि हे हे सगळं तुझ्यामुळे. आता मात्र त्याची आई चिडली. म्हणाली, माझ्या एका मतापायी कशाला तळमळतोय रे तू? मी तर बैलावर शिक्का मारला होता, आता नजर चुकीनं शिक्का दुसरीकडे पडला असेल तर त्याला त्याला म्या काय करू? महिना झालं सांगायला लागलोय, चष्म्याची काच फुटली ह्या, नवा चष्मा करून आण. तर आणलास तू नाही, तुझा लोक नाही, कुणाला सवड नाही म्हातारीसाठी. डोळ्यावर चष्माच नाही म्हटल्यावर तुझा बैल कसा दिसणार मला? अंदाजानं बैल बघून शिक्का मारला. चित्रातल्या चित्रातला बैल काय हातानं चाचपडून कळतोय होई? कसा वळखणार मला बैल? चष्मा आणून दिला असतास तर बैल दिसला असता का नाही? आता कशाला घसा फोडून घेतोस?
बोलताना तिला दम लागला, तरी ती म्हणाली, हजार वेळा सांगत होतो जरा चांगलं बोलत जा, गोरगरिबासंग चांगलं वागीत जा, सावकारी करून लोकांची शेतं बळकावून बसू नकोस, हे चांगलं नव्ह. खऱ्यानं वाग, म्हारा मांगासनी जवळ कर. पण ऐकतोस कुठं? पाटील होतास, गावाची सत्ता तुझ्या हातात होती, म्हणून गाव तुझ्या मोहरं गुडघं टेकीत होतं. आता त्यांनी बरोबर डाव साधला. हे ध्यानात घे, ध्यानात घे हे. आणि आता तरी शाना हो. जे झालं ते झालं, गंगाबाईला मिळालं. आता आता विचार कर, विचार कर आता, आणि गावासंग चांगलं वाग, म्हणजे पुढच्या वेळेला तरी मतं पडतील. दर पाच वर्षांना असणार आहे ना होई निवडणूक. मग ह्यातनं काहीतरी शिक, उठ आता. असं रागा रागानं भुईवर हात आपटून काय उपयोग? आपल्या अडाणी म्हाताऱ्या आईकडे पाटील बघतच बसला. आश्चर्यानं थक्क झाला. पाटीलच नव्हे, बायको, मुलगा, सून सगळ्यांनाच आश्चर्य वाटत होतं. पाठी वाकलेली म्हातारी त्यांना उंचच उंच वाटायला लागली आणि आपलं खुजं पण जाणवायला लागलं. पाटलाला त्याच्या आईनं त्याची जागा दाखवली होती, तरी तरी सत्तेच्या गुर्मीची सवय असल्या पाटलाच्या धमन्यातलं रक्त पेटलेलंच होतं. त्याला सगळ्या गावाचा राग आला होता. सगळ्यांनी मिळून, सगळ्यांनी ठरवून संगनमतानं आपल्याला पाडलं हे त्याला सहनच होत नव्हतं. त्यात भैरवचा तर भयंकर राग आला होता. या या भैरवनच तोंड घशी पाडलं, त्याचा संताप होत होता. अंगातला लाव्हा उसळी मारीत होता. पाटील मनातून फुटत होता, फुटत, सुरुंग फुटल्यासारखा. या आईला ह्या भैऱ्याच्या सुक्काळीचा लायकी नसताना आपण त्याला जवळ केला, खुर्चीला खुर्ची लावून बसण्याचा मान दिला. भडव्याला माहीतच असावं हे असं होणार आहे म्हणून. म्हणूनच इलेक्शनच्या आधीच त्यानं गावाबाहेरच्या चौकात ओंडगीच्यांचं पुतळं बसवून घेतलं. आपल्याच हातानं नारळ फोडून पुतळ्यांचं अनावरण का काय म्हणतात ते बी करून घेतलं. त्या म्हारड्यांच्या पुतळ्याला पाया पडायला लावला. ती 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 गाव भवानी सीताबाई. पाटलाचं डोकं सनकलं सीताबाईच्या आठवणीनं. तिचा बी पुतळा बसून आपलं नाकच कापलं चित्तमारीच्यानं. आता गप्प बसून उपयोगाचं नाही, याचा जाब विचारायलाच पाहिजे त्याला.
अंधार पडलाय, दिवा लाव, म्हातारनं सुनेला सांगितलं. तिथून जायला कारण मिळाल्याचं बघून पाटलाची बायको दिव्याचं बटन दाबायला बाजूला गेली. लाईटचं बटन दाबताच दिवा लागला. म्हातारी उठून बाहेर गेली. मुलगा सून सगळेच आत गेले. पाटील उठून सोप्यात जाऊन कॉटवर बसले. कितीतरी वेळ असाच गेला. बाहेरचा अंधार अधिकच दाट झाला. एवढ्यात हलगी, ढोल, लेझीम वाजल्याचा आवाज यायला लागला. आता कोण र वाजवतय? दिस रात काय कळतंय का नाही? पाटील वैतागलेलाच. निवडून आल्या उमेदवारांची मिरवणूक काढली आहे वाटतं लोकांनी, पाटलांचा मुलगा कुमार म्हणाला. तसा पाटलाचा जीव कासावीस झाला. पाटील चरपाडला, वैतागला. वाद्यांचा आवाज ऐकवेनासा झाला. कुणीतरी कानात उखळतं तेल ओतल्यासारखं वाटायला लागलं. अंगभर जखमांचं वारूळ फुललंय आणि लोक त्याला रगडून रगडून मीठ चोळतायत असं वाटून आत बाहेर भगभगायला लागलं. काय करावं समजेना. पाटील मनात म्हणाले, हा हा मान आपला. ह्या मिरवणुकीत सगळ्यात पुढं आपण असायला पाहिजे होतं. तो आपला हक्क आणि आपण आपण वाघासारखा वाघ असून बी आत लपून बसलोय, बिळात उंदीर लपल्यासारखं. पाटलाला त्याचा खूप त्रास व्हायला लागला. आवाज जवळजवळ यायला लागला तसे पाटील ओरडले, दार बंद करा, खिडक्या बंद करा, ऐकवत नाही मला ते. पाटलाने आपली बोटं कानात घातली. पाटील आतल्या खोलीत गेले. एरजरा घालायला लागले, वेड्यासारखे, पिसाळलेल्या वाघासारखे. काय करायचं ह्या पोराला आता? कसं समजवायचं? अशानं खूळ लागल त्याला. म्हातारी बडबडायला लागली. माणसाला सगळं सहन करायला यायला पाहिजे. राज गेलं, रजवाड गेलं, त्यात ह्याच्या पाटलकीची बात काय? राज कितींदा हरायचं, कितींदा जिंकायचं. हार जीत काय कुणाला चुकली आहे? असं डोसक्यात राग घालून कसं चालायचं? आपला राग आणि भीक माग. राग लई वाईट, भिकला लावतोय राग. बडबड ती सुनेला म्हणाली, जा बाई पार्वती, शांत करतेला जा.
आजी तू गप्प जरा, लय बडबडू नकोस. कुमार आजीवरच खेकसला. अशानं आबांना जास्तच वाईट वाटल, तू जरा शांत बस. बरं बाबा, मी गप्प बसतो, पर गाव कसा गप्प बसणार? त्याला तर तोंड द्यावंच लागणार ना. चार आठ दिवसानंतर आबा शांत होतील, तू काळजी करू नकोस. फक्त तू तोंड बंद करून बस. एवढं तर वाईट वाटणारच की. पिढ्यान पिढ्या चालत आलेली पाटीलकी सोडायची म्हणजे सोपी गोष्ट नाही. चार आठ दिवस जाऊ देत, हळूहळू शांत होतील आबा, नंतर स्वीकारतील सगळं. चार दिवस पाटील घरातून बाहेरच गेले नाहीत. सदा कुंभारला इतरांनी सरपंच केलेलं समजलं. कुंभाराचं पोरगं सरपंच पचनी पडत नव्हतं, पण ते स्वीकारावं लागलं. कांबळे गुरूंचा राघव, आयबू मुल्ला, पार्श्वनाथ पाटील, शिवलिंग मास्तराचा मुलगा कुमारस्वामी आणि जयसिंग पवार ग्रामपंचायत सदस्य झाल्याचंही समजलं. हे सगळं राजाराम पाटलांना येऊन सांगितलं. म्हणाला, गावाचं कामकाज कालपासनं सध्या कुंभारानं आपल्या हातात घेतलं, त्याला काय डोंबलाचं करणार आहे? पाटील राजाराम वरच भडकले. गाव चालवायचं एवढं सोपं काम आहे होय? चार गाडगी मडकी करायला आली म्हणून गावची डुसकी सांभाळायला येते होय? घोड्याची लीत गोळा कर म्हणावं आधी मातीत मिसळायला. चार गाडगी चांगली होतील त्यानं. आलाय भडवीचा सरपंच म्हण. पाटलाच्या प्रत्येक शब्दातून राग ओसंडत होता, जळफळाट बाहेर पडत होता. खरंच ही निराशा लपवण्याची धडपड होती. राजारामनं पाटलाला बोलू दिलं. बोलू दे एकदा काय बोलायचं ते, म्हणून तो गप्प बसला. निवडून आल्या सगळ्यांचे I my घालून झाल्यावर शेवटी पाटील म्हणाले, झक मारीत येतात का नाही बघ माझ्या पायाजवळ. आपला अनुभव केवढा, त्यांचं काय खराय नव राजाराम? म्हणून पाटील थकल्यासारखा शांत झाला. आता हीच वेळ आहे बोलण्याची म्हणून राजाराम म्हणाला, अगदी बरोबर बोललासा बघा पाटील. तुमच्या एवढा त्यांना कुठला आलाय अनुभव? तुमच्या पायाशी तर यावंच लागेल त्यांना. पर राजाराम थोडा वेळ शांत झाला. काही न बोलता थांबला. तसं पाटलाने विचारलं, पर काय? पर आपल्याला तेवढा धीर धरायला हवा. राग बीग मान अपमान सगळं सोडून त्याला भेटायला जायला पाहिजे.
तू काय माझ्या दुखण्यावर मीठ चुळाय आलायस बाई? काय उरली सुरली आबरू येशीला टांगा निघालायस? आता कापडं काढून नागवकर म्हणजे खोळ्यागत फिरतो गावात ना, सीताबाईच्या नवऱ्यासारखं. माझा ऐकून तरी घ्या. राजाराम म्हणाला. असं वागून चालणार नाही आता. आता सगळं सबुरीनं घ्यायला पाहिजे. म्हणजे काय करायचं? पाटील तिरस्कारानं म्हणाले. सांगा की सबुरीनं घ्यायचं म्हणजे काय करायचं? तेच सांगतोय, ऐका माझं. उद्या तुम्ही चावडीत जायचं. कशाला? त्यासनी चहा नेऊन द्यायला काय चावडी लोटायला? सांगा की कशाला जायचं आम्ही चावडीत? ऐका तरी माझं. सांगा सांगा, आता ऐकण्याचा दिवसच आल्यात आमचं. सांगा. उद्या तुम्ही स्वतः चावडीत जायचं, निवडून आलेल्या सगळ्यांना एक एक फूल द्यायचं आणि त्यांचं स्वागत करायचं, अभिनंदन करायचं. ते बी हसत हसत, वाईट वंगाळ तोंड करून हवं. कसं? हसत हसत. खुळ्या कुत्र्यानं चावलं का काय तुला? मी त्यांचं फूल देऊन स्वागत करायचं आणि अभिनंदन बी करायचं आणि ते बी हसत हसत. हं? हसू कसं येईल रे मला? हा, हसू कसं येईल? जरा तरी डोसकं वापरा की. हसू आलं नसलं तरी बी हसायचं, हसत हसत बोलायचं, म्हणायचं बरं झालं तरण्या लोकांकडे सत्ता आली, आम्ही काय आता म्हातारी माणसं, त्यातनं बी तुम्ही शिकल्या सवारल्यालं, अंगात ताजं रक्त, आम्ही म्हातारं, आता आमची जुनी पिढी, आम्ही आहेच तुमच्या पाठीमागनं, आडलं नडलं बघूच आम्ही, पर तुमच्या मागं राहून गाव तुम्ही चालवायचा तुमच्या डोसक्यानं, गावाचं भलं करायचं, आमचा आशीर्वाद आहेतच. त्या परीस हिरीत उडी माराय सांगा की, गळ्यात धोंडा बांधून. पाटील कसं कळत नाही तुम्हाला? दोन पावलं पुढं जाण्यासाठी एक पाऊल मागं आलं तर काही बिघडत नाही. यानं काय होईल माहिती आहे काय? काय होईल? समध्यासनी वाटेल पाटील बदललं, पाटील खरंच चांगला माणूस आहे, आपण त्यांना वळखाय चुकलो, मनातनं चांगलाच आहे पाटील, म्हणून तर फुलं देऊन आपलं अभिनंदन करतोय. लोक पुन्हा तुम्हाला मानायला लागतील, तुमचं ऐकतील. मग येत्या पाच वर्षात तुम्ही लई चांगलं वागायचं, कुमारला गावातली कामं करायला लावायची, समाजासंग राहायला सांगायचं, सगळ्या संघ गोडी गुलाबीनं वागायला लावायचं आणि मग पुढच्या निवडणुकीला कुमारला उभं करायचं.
ताज्या रक्ताचं तरुण उमेदवार, मग बघा झाडून सगळी मतं त्यालाच पडतात का नाही ते. म्हणजे सत्ता पुन्हा तुमच्याच घरात. असं होईल? होईल म्हणजे काय, होणारच. पेरणीसाठी रान तयार करायला लागते ना मग, तसं हे रान तयार करायचं. एखादं वरी जमीन पडीक टाकली की जमिनीचा कस सुधारतोय आणि मग पीक तरारून येतंय, हे तर तुम्हाला बी माहीतच हाय. आता गावाची भूमी तुमच्यासाठी तुमच्याकडनं पाच वर्ष पडीक ठेवायची, चांगली तयार करायची, मग नवा उमेदवार म्हणून कुमारचं बी पेरायचं. मग बघा मतांचं पीक कसं जोमानं उगवतंय ते. पहिली लावणच जोर कसंच करायची. व्हय की, हे तर आमच्या डोसक्यातच आलं नाही. पाटलाच रगात गरम व लागलीच तापतय, कसला विचारच करत नाही बघा, लगेच डोसक्यात किडं पाडून घेतय. आता तसं चालायचं नाही. पटलं पटलं. विचार करण्यासाठी रगात आणि डोसकं थंड ठेवायला लागतंय, तेवढं ध्यानात ठेवा. गावातलं कोणी काही बोललं तरी हसून साजरं करायचं. कसं हसून साजरं करायचं? पाटील हसत म्हणाले आणि टाळीसाठी त्यांनी आपला हात पुढे केला. द्या टाळी. राजारामनं आपला हात पाटलाच्या हातात ठेवला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.